मित्रांनो, एका कबुतराला पकडण्यासाठी तीन मांजरांनी फिल्डिंग लावली. याची कल्पना कबुतराला नसताना देखील कबुतराने कसा आपला जीव वाचवला ते एकदा बघाच. मित्रांनो, एका कारवर एक कबूतर बसला होता. त्याला पाहून त्याला शिकार बनवण्याचा विचार तीन मांजरींनी केला. त्याला पकडण्यासाठी एक दोन नाही तर चक्क तीन मांजरींनी फिल्डिंग लावली. या तीन मांजरी कबुतराला पकडण्यासाठी शांततेने प्रयत्न करत आहेत. कारच्या पुढील टायरजवळ तीनही मांजरी उभ्या आहेत. मात्र याची कल्पना कबुतराला नसते. याचा फायदा घेत मांजरांनी त्याची विल्हेवाट लावण्याची योजना आखली आणि हळूहळू बोनेटच्या दिशेने वाटचाल चालू केली. त्यापैकी एका मांजरीने बोनेट समोरून जाऊन कबुतरावर हल्ला केला, पण त्याची ही चूक मोठी ठरली, ज्यामुळे इतर दोघांनाही त्यांच्या शिकारीपासून हात धुवावा लागला. कारण मांजरीला पंजा मारायच्या आतच कबुतराला समजलं, त्याने झेप घेतली आणि तो तिथून उडून गेला. चक्क एक कबूतर तीन मांजरींना भारी पडलं. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.